आमचे आदरणीय कुटे पाटील सर पूजा करतायत.
तिथे स्टँड ईश्वरी त्यांच्या पलीकडून जाऊन स्टँड देते अगरबत्ती लावायला.
ते बघ तिथलं ते
कोणतं कुठलं स्टँड
ते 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 ब्लॅक वाला.
दे बरं. कापूर पण लावायचा.
कापूर आरती करू ना गणपती.
बरं. नारळ आरती झाल्यावर फोडायचा का अगोदर फोडायचा?
हा,
आरती झाल्यावर.
आरती झाल्यावर फोड. काय
हो घ्या.
कर पूजा तर कर.
आमचे मुख्य कलाकार लक्ष्मण कोकरे यांच्या हस्ते आता पूजा होती या. तर आमच्या मुख्य कलाकार गिरीताई आता यांच्या हस्ते पूजा होती या.
हम्म, हो बरं. तुला करायचे का भूस?
आमच्या मुख्य कलाकार ज्या हिरोईनची भूमिका करतायत त्यांच्या हस्ते पूजा.
नाव सांगा ना राव, असं काय.
सोनाली
सोनाली
बेंद्रे हटवट.
हटवटे.
हाटोटे. हां, आमचे सगळ्यात कॉमेडी कलाकार ज्याच्यावर अख्ख्या कॉमेडीचा पाया मजबूत होतो ते आमचे रामभाऊ उर्फ मेन नाव त्यांचं बापूसाहेब पोटफोडे.
पोट फोडे का डोई फोडे?
नाही, पोटफोडे.
नाही नाही, पोट फोडे.
एखाद्याचा लाईव्ह
बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले बरं का, कारण बुलेट अंगावर पडलेली दारू.
हा हे सगळं हे
नाही, आपलं पोट फोडलंय त्याच्यामुळे आपलं पोट फोडीच आडनाव आहे.
पोटफोडे आडनाव कशामुळे पडलं बघा, ऐका,
पोट फोडलंय आपलं.
पडल्यामुळं, पोट पडल्यामुळं
पोट पाडल्यामुळे पोटफोडे आडनाव.
चॅनलचे निर्माता सांगा नाव पुढं.
हा,
अख्खी टीमच
आखे टीम.
ही टीम आहे आमची. हाय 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 पातळ होते आता.
पिले चल इथून पुढून बस, पूजा कराय बस समोरून चल.
तर आता ज्यांच्या जिच्या आधारावर जिच्या विश्वासावर चालू होणार आहे आमचं सगळं, ही आमची आई.
वाऱ्या आहे तिकडून.
आता सगळ्यात आधी आईच्या हस्ते पूजा होणार आहे.
चला चिल्लर माग,
चिल्लर गँग माग,
चिल्लर गँग माग, चला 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 चला. आपल्याला फिरायला जायचंय, फिरायला जायचंय, फिरायला जायचंय.
ती थांबत एका जाग्यावर नाही.
आ, जय जय जय. नको ईश्वराला ईश्वराला घेऊन जाऊ का?
नाही. गिलास तात्या, गिलास तात्या.
आली ना
खालीच ठेवा, खालीच ठेवा.
खाली. या या या, पूजा करा या. ज्यांची आम्हाला साथ लाभणारे, ज्यांचं आम्हाला गायडन्स लाभणार, हे आमचे विलास तात्या कामटे. आता यांच्या हस्ते आम्ही पूजा करणार.
स्वागत करीत आलेला आहे.
या या पूजा करायला.
अगं तुम्ही इकडं वा की आता बस झालं की कवर बसते इथं.
पूजा करा की.
ईश्वर उठ.
पूजा करा आणि एक दगड आणून द्या, नारळ कोण फोडतील म्हणजे
दगड आण बरं, नारळ फोडा.
दगडांना काहीतरी एक म्हणजे
त्याच्या दगडाच्या खाली काही ठेवायला कापड एखादं, नाही फरशी फुटायची.
हा कापड एखादं.
हां
काही हातराची फरशी
हुडकणार.
थांबा ना, दगड आणते बाकीच ते दगड आणते ना.
हा.
ते बारका फोडा.
कशाला?
नाही, ते हाणायची एक पद्धत असते. कॅमेरा नका उडू. पाणी द्या तर तांब्यात सोडून.
हां कुठे पाहिजे तुम्ही फोडा.
नाही ते ह्याला येतात ना.
पाणी कमी.
धरा, पाणी ओतून खाली.
त्याच्यात नाही पाणी.
आहे की पाणी नाही ना
नाही, त्यात नाही, नारळात पण नाही. नाही तसंच.
त्याला हाका मारा ना.
ओ तुम्हाला बोलावत्यात.
सुन्या.
बाबा.
बावीस सरपंच आहे बरं का आमच्या, तर यांच्या हस्ते पूजा होती आता.
तिकडून या, इकडून मागून कुठं घेते कशी.
इकडून ये.
बसा खाली. हा, मग ले लेवल
तुम्ही नाही सांगितलं ही काय दिग्दर्शक ते सांगा.
सांगा ना.
अहो सांगा की.
मोर्या कोण आहे?
काय सांगायचं?
मोर्या फिल्म प्रोडक्शनचे निर्माता दिग्दर्शक.